मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
मायणी तालुका खटाव येथील ग्रामपंचायतीने यावर्षी 15व्या वित्त आयोगातून केलेल्या कामामध्ये मोठ्या प्रमाणावर गैरव्यवहार झाल्याची माहिती माजी आमदार डॉक्टर दिलीप येळगावकर यांनी आज वडूज येथे पत्रकार परिषदेत दिली. या प्रकरणात सहभागी असलेल्या दोषींवर कारवाई करण्याची मागणीही त्यांनी यावेळी पत्रकार परिषदेत केली आहे. यावेळी माजी उपसरपंच सूरज पाटील, बाजार समितीचे माजी सभापती सोमनाथ माळी, राजाराम कचरे, राजू झगडे, अंकुश रजपूत, नितीन पडळकर, गणेश देशमुख, गंगाराम सुगदरे, कविता वरुडे, सुनीता शिंदे उपस्थित होते. याबाबत पत्रकार परिषदेतील निवेदनात देण्यात आलेल्या माहितीनुसार मायणी ग्रामपंचायतीमध्ये 2025-26च्या 15व्या वित्त आयोगातून केलेल्या खर्चात मोठे गैरव्यवहार झाल्याचे दिसून येत आहे. दरम्यान मायणी ग्रामपंचायतीत झालेल्या गैरव्यवहारांबाबत राज्याचे ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांना लेखी निवेदन देण्यात आले आहे. त्याबाबत मंत्री गोरे यांनी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना याबाबत तातडीने चौकशी करून कार्यवाही करण्याची सूचना दिल्याचे यावेळी पत्रकार परिषदेत सांगण्यात आले.
काही अतिशय मोठा गैरव्यवहार त्या ठिकाणी चालू आहे. अनेक मोठी मोठी कामं, 2-3 लाखाच्या वरची कामंसुद्धा टेंडर न काढता बिनधास्त खर्च केलेला आहे आणि अनेक खर्च हे शंकास्पद आहेत. म्हणजे त्याचा नेमकं काय केलं, त्यातनं कुठं केलं, त्याची डिटेल जे पाहिजे ते काही असं कुठेही त्याचा उल्लेख नाही. दुसरं म्हणजे महाराष्ट्र सरकारनं आत्ता घरपट्टी, पाणीपट्टी, दिवाबत्ती याची जी थकबाकी अनेक वर्षाची काही लोकांची राहिलेली आहे, त्यामध्ये 50% सवलत ही आपली मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज योजना म्हणून जी जयाभाऊंनी काढलेली आहे, ती ग्रामपंचायती सक्षम करायच्या, म्हणजे त्यांच्या थकबाकी कमी करायची, त्यातली 50% रक्कम फक्त लोकांनी भरायची आणि 50% रक्कम ही सरकार भरणार. एवढी चांगली योजना ग्रामपंचायतीला दिलेली असताना आणि त्याचं केवळ 15-3 आठवडे मुदत राहिलेली असताना अजूनसुद्धा मायणी ग्रामपंचायतीनं त्या बाबतीत दखल घेतलेली नाही. त्यामध्ये आपण जर पाहिलं तर 3.5 लाखापासून अगदी 5-5 लाखापर्यंतच्या जे खर्च दाखवले हे इतके साधील खर्च. आता साधील खर्च याला काय अर्थ आहे? आणि एकाच दिवशी म्हणजे 23/5/2025 रोजी 3,52,427, पुन्हा त्या दिवशी परत 3,52,437 आणि पुन्हा त्या दिवशी 3 लाख रुपये.
हे पाणी पुरवठा योजनेवर दाखवले. आता ही पाणी पुरवठा योजना 24/7 योजना आम्ही मंजूर करून आणली आमच्या काळात, राबवली जाते त्यांच्या काळात. पण यामध्ये सगळा जो खर्च आहे तो त्या त्या योजनेत नाही. यांनी फक्त घरामध्ये मीटर बसवून नळ कनेक्शन देणं एवढं त्यांचं काम आहे. 15,185 गटर खर्च दाखवला आहे. म्हणजे गटारात घातले का पैसे काय कळत नाही. आता हा एक व्यवहार बघा त्यांचा, 75,000 रुपये पाणी पुरवठा देखभाल खर्च. आता काय पाणी पुरवठा देखभाल? कॉन्ट्रॅक्टर स्वतः काम करतोय, तुम्ही पाणी पुरवठा देखभाल काय केली? परत 29/10 गटर 4,52,000. म्हणजे मायणीत कुठला रस्ता बिन गटरचा राहिलाच नाही बघ. ग्रामपंचायतीच गटरमध्ये घातली.
नवीन टेंडर नाही, 3-3 लाखाचं.
हा. नंतर 29/10/24 रोजी 2,20,235 अंबरसाहेब दर्गा परिसर खर्च दाखवला. आता धार्मिक खर्च आहे हा, वित्त आयोग करताच येत नाही. तुम्ही इतर याच्यातनं देऊ शकता, आम्हाला दिल्याबद्दल आम्हाला राग नाही, पण वित्त आयोगातनं हा खर्च करता येत नाही.
करण्याला विरोध नाही, पण
हा मुद्दा महत्त्वाचा आहे आमचा. आता परत 2,80,000 गटर दाखवले, म्हणजे 6-7 कामं गटरची. असे अनेक व्यवहार आहेत. म्हणजे आता हे आम्हाला थोडे सापडले म्हणून आम्ही लिहिले. आता त्याची माहिती मागवली आम्ही की याच्यामध्ये आपल्या माहितीच्या अधिकारासाठी ती मिळाल्यावर आणखीन याचे फार मोठे गैरव्यवहार, म्हणजे कोटीच्या वर भानगडी सगळ्या झालेल्या आहेत. कोटीच्या वर किती असेल काय कल्पना नाही.
मायणी गेल्या वर्षी 24 जानेवारीला आम्ही मायणीमध्ये ग्रामपंचायतीच्या विरोधात आंदोलन केलं होतं. तर त्या आंदोलन दरम्यान जवळपास आम्ही 3 दिवस मायणी चांदणी चौकात आंदोलन केल्यानंतर मायणी ग्रामपंचायतीनं आम्हाला लेखी आश्वासन दिलं होतं की आम्ही कचरेवाडीत 20 लाख रुपयाचे गटार 6 महिन्याच्या आतमध्ये पूर्ण करतो. परंतु सरासरी 6 लाखाच्या आसपास त्यांनी गटार केली, पण तेही असे पूर्ण नाहीत केली की अर्धवट काम सोडून आता ते बंद अवस्थेत आहे. म्हणजे थोडक्यात काम केलंय पण एक गटारीचे झाकणं केलेलं नाहीत. काही ठिकाणी अशा कुंड्या का म्हणजे असं चेंबर करायला पाहिजे होतं, ते चेंबर केलेलं नाही. आणि त्या गटारीतनं पाणी जाण्याऐवजी गटारीच्या बाजूनं पाणी चाललंय.
GM पोर्टलद्वारे खरेदी करण्यात आलेले डस्टबिन, कचरा कुंड्या, LED bulb आणि सौर दिवे आणि अंगणवाडी साहित्य त्याचे कुठेही म्हणजे ऑनलाईनला दाखवते, पण त्याचं टेंडर प्रोसेससाठी आपण अर्ज केला आहे, पण त्या अर्जाची आपल्याला अजून माहिती मिळाली नाही, म्हणून आपण अपील दाखल केली काल विस्तार अधिकारी यांच्याकडे.
त्यांचं काय सिस्टीम आहे, मटेरियल खरेदी करायचं, पण ते वापरात कधी येईल हे सांगता येत नाही, अशी कंडिशन आता आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.